नमस्कार, रूप्स ज्वेल मध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे रूप्स ज्वेलची ओनर रुपाली. आपण घेऊन येणार आहोत भरपूर अशा ऑफर्स. रूप्स ज्वेल मध्ये आहे one gram jewellery, diamond jewellery, temple jewellery, Victorian, kundan असं भरपूर असं कलेक्शन. आणि हो, रेंटल Jewellery आणि हेअर एक्सेसरीचं स्पेशल सेक्शन.
याड लागलं, याड लागलं.
लवकरच आपण घेऊन येत आहोत मान्सून सेल, तर लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेल्या सबस्क्रायबरसाठी लकी ड्रॉ ही, तर लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Rup's Jewel located आहे Moshi, Moshi डीमार्टच्या बॅक साईडला, पी सी एम सी पुण्यामध्ये.